नमस्कार, मी समाधान मनसळे, lok news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मंगळवेढामध्ये आहोत आणि मंगळवेढ्याचं राजकारण बघता तर थोडंसं वेगळं पद्धतीचं राजकारण या ठिकाणी होत आहे आणि आताचं राजकारण कुठंतरी बदललेलं आहे. त्याच अनुषंगाने आज फॉर्म भरायचा लास्ट दिवस होता आणि प्रत्येकाने फॉर्म भरले. आणि मॅडम नमस्कार.
नमस्ते.
मॅडम, तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुढे आहात आणि आत्ता सध्याला तुम्ही या नगराध्यक्ष पदासाठी दावेदार आहात. तर तुम्ही आज फॉर्म भरलेला आहे वगैरे, तर कसं वाटतंय तुम्हाला?
आज जेव्हा मंगळवेढ्यामध्ये महिला नगराध्यक्ष हे आरक्षित पडलं, ओपन महिला, तेव्हापासून मी नेहमी सांगते की जनतेतून माझे काही स्टेटस वगैरे आमच्या संबंधित लोकांचे स्टेटस आले की मॅडम तुम्ही उभारला पाहिजे, आणि मला न विचारता ते स्टेटस मोबाईलला गेली. आम्ही थांबलो तेव्हा. त्यानंतर एक 4-5 दिवसानंतर मी विचार केला की आपलं आता शैक्षणिक क्षेत्र म्हणलं तर 75 वर्ष जुनी आमची संस्था आहे. 75 वर्ष अविरत आम्ही शैक्षणिक सेवा आम्ही मंगळवेढ्याला देतोय. 3-3 पिढ्या आपल्या शाळेमध्ये शिकलेल्या आहेत. एक 20,000 विद्यार्थ्यांचा मॉब आपल्या दरवर्षी बाहेर पडतोय आणि 750 ग्रांटेबल स्टाफ आहे. म्हणजे एवढ्या सगळ्या लोकांशी माझी कनेक्टिव्हिटी आहे. म्हणजे हे रूपांतर हे मतदानामध्येच, म्हणून मग मी ह्याचा विचार केला आणि त्या पद्धतीनं मी थोडं मग प्रचाराला, कॉर्नर सभेला आपले आमदार साहेबांना असेल किंवा आपल्या शशिकांत दादांना असे माझे कॉन्टॅक्ट वाढले होते.
मॅडम, आता बघितलं तर मंगळवेढ्याचा विकासासंदर्भामध्ये बरेच प्रश्न आहेत वगैरे, तर काय वाटतं की मंगळवेढा कसा डेव्हलप झाला पाहिजे?
माझं माहेर कोल्हापूरचं आहे. मी पश्चिम महाराष्ट्रातल्या विकसित अशा जिल्ह्यामधून इथे येते. पण जेव्हा मंगळवेढ्याचं आपण विचार केला तर अजून सुद्धा दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो आपला मंगळवेढा. मी नाट्य परिषद नियामक मंडळमध्ये महाराष्ट्रावर काम करते. मग तिथं जेव्हा माझी ओळख होती की संतभूमी मंगळवेढ्यातून मी आलेले आहे आणि 16 संतांचं वास्तव आपल्या मंगळवेढ्यामध्ये होतं. मग मला वरची मुंबईची असतील, ठाण्यात आम्ही महाराष्ट्रभरचे नियामक मंडळ सदस्य तिथे आहेत, तर ते कधी मला भेटायला इथं मंगळवेढ्याला आले की म्हणतात, मॅडम मला कान्होपात्राचं मंदिर दाखवा, चोखोबांचं मंदिर दाखवा. मी नेते त्यांना तिथं, पण तिथे गेले की त्या लोकांची निराशा होती. म्हणजे एवढ्या मोठ्या संतांचं नाव महाराष्ट्रभर आहे, पण जेव्हा आपण प्रत्यक्षात मंगळवेढ्यात येऊन बघतो तर तिथं खरं त्यांचं अस्तित्व किती मोठ्या पद्धतीने असलं पाहिजे, त्यांचं साहित्याचं जतन कसं झालं पाहिजे, त्यांचा इतिहास असेल. आणि मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय, छत्रपती शिवाजी महाराज मंगळवेढ्यामध्ये एक दिवस मुक्कामी होते, हा इतिहास आहे. पण त्याच्या कुठं सुद्धा खुणा जतन केलेल्या नाही. म्हणजे ही गोष्ट कुठेतरी जतन व्हायला पाहिजे होती आणि ह्या मंगळवेढ्याच्या विकासासाठी ही कारणीभूत पण ठरली असती. कारण पंढरपूरला जेव्हा वारकरी पांडुरंगाचं दर्शन करायला जातो, अर्थातच तो पहिला संतांचं दर्शन घ्यायला मंगळवेढ्यात येतो. आज मंगळवेढ्याची आर्थिक स्थिती पांडुरंगामुळे खूप चांगली.
पण आज आपल्या मंगळवेढ्यात 16 संत असून आपली प्रगती काय आहे हे सर्वश्रुत आहे ना.
नाही, बरोबर आहे. मंगळवेढा भूमी संतांची म्हटलं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हे गाणं सध्या वाजतंय, जे प्रल्हाद शिंदे इथले आहेत, त्यांनी त्यांच्या आवाजातलं गाणं या ठिकाणी किंवा महाराष्ट्रभर बरेच ठिकाणी होत आहे.
हो, प्रल्हाद शिंदे आपले
परंतु या मंगळवेढ्यामध्ये ऐतिहासिक वारसा छत्रपती शिवाजी महाराज देखील येऊन देखील ऐतिहासिक वारसा इथं कुठेही नाहीये. तर आजपर्यंतचा जो इतिहास आणि आजपर्यंत जो राजकारण आहे, आजपर्यंत राजकारण हे खड्डे खुड्डे, लाईट आणि पाणीवर झालेलं आहे मॅडम, परंतु कुठेही प्रश्न सुटलेले दिसत नाहीत. तर ह्याच्यावर तुमचं काय मत आहे?
खरं तर शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना माझं सहकार क्षेत्रामध्ये पण काम आहे. माझी स्वतःची शिवशंभो पतसंस्था जी महिलांसाठी मी काढलेली आहे, जी चेअरमन मी आहे आणि संचालक सुद्धा सगळ्या महिला आहेत. शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल, या सगळ्या क्षेत्रात मी आता काम केलं होतं. खरं तर त्यासाठी तो मी म्हणजे घाट घातला होता आणि अण्णाई सापे महिला आरक्षण पण पडले. आणि दुसरी गोष्ट, माझं माहेर महाडिक घराण्याची मी लेक आहे.
म्हणजे राजकीय वारसा कुठं तरी
राज कुठं तरी नाही, चांगला मोठा वारसा आहे. महाराष्ट्रभर माझं महाडिक फॅमिलीचं नाव आहे. खासदार मुन्नासाहेब महाडिक पासून खाली पंचायत समिती सदस्यापर्यंत, आज अमोल साहेब, आमदार अमोल साहेब महाडिक असतील, जिल्हा परिषद अध्यक्षा शौमिका महाडिक असतील, जिल्ह्याचे इस्लामपूरचे जिल्हा अध्यक्ष भाजपचे माझे चुलते सम्राट महाडिक, म्हणजे असा एक वारसा माझा महाडिक फॅमिलीशी आल्यामुळं मला राजकारणाची थोडी ओढ आहे. त्यामुळे खरं तर राजकारणात समाजकार्य करण्यासाठी यायचं होतं, असं माझं एक स्वप्न होतं.
नाही नाही, आता राजकारण आणि समाजकारण हे दोनच म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण की समाजकार्य करणारा व्यक्तीने समाजकार्य करत असताना नुसतं समाजकार्य करताना त्याच्याकरती काय तर सत्ता पाहिजे. सत्तेशिवाय कुठली गोष्ट होत नाही, मागून कुठली गोष्ट भेटत नाहीये. त्याच्यामुळं सत्तेत जावं लागतं, सत्तेत गेल्याशिवाय सगळ्या गोष्टी सुलभ होतात. तर मॅडम मला सांगा की तुम्ही आज फॉर्म भरलेला आहे आणि तुम्ही पुढच्या राजकारणामध्ये प्रवास तुमचा असेलच, परंतु मंगळवेढ्याच्या अनुषंगाने महिलांच्या संदर्भात किंवा महिलांच्या विकासासाठी अशा काय तुम्ही आखणी वगैरे काय केलेल्या होत्या का?
हा, मी तुम्हाला पहिला पण सांगितले की ज्या वेळेला माझं स्टेटस पडले की मी एक 8-10 दिवस थांबले की बाबा मंगळवेढ्यासाठी काय करायचंय. पण एक गृहिणी म्हणून पण मी तुम्हाला सांगते की आज नगरपालिकेच्या माध्यमातून जे पाणी आम्हाला येतं ते बाबा डेली पाणी नाही, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस पाण्याची अवस्था अशी येण्याची आहे. ओपन ड्रेनेज आहेत, गटारी आहेत, त्या कुठेतरी अंडर ड्रेनेज व्हायला पाहिजे. आज मंगळवेढ्यामध्ये आपण चोरीचं प्रमाण बघतो पोलीस स्टेशन ह्याच्या ST स्टँडच्या इथं, तर CCTV कॅमेरे असणं गरजेचं आहे. आज सोमवार बाजारमध्ये खेड्यापाड्यातल्या महिला आपल्या इथे येतात आणि आपल्या महिला बाजार घ्यायला जातात, तर तिथं महिलांसाठी कुठं वॉशरूमची सोय आहे का? बरं, इतका वेळ आपल्या महिला तिथं थांबतात तर वॉशरूमची सोय नाही. अशा बऱ्याचशाच गोष्टी. आता प्रत्येक महिलेला जॉब करणं शक्य होत नाही, कुणाला घराची जबाबदारी असते, तर घरात बसून सुद्धा रोजगार निर्मितीसाठी पण काही प्लॅन्स माझ्या डोक्यात होते. आपल्या नगरपालिकेमध्ये महिलांना म्हणजे छोटे मोठे उद्योग करण्यासाठी कर्ज स्वरूपाचं एक प्रोव्हिजन होतं नगरपालिकेमध्ये.
तर मॅडम, मंगळवेढ्याला राजकीय वारसा आहे, मंगळवेढ्याला ऐतिहासिक वारसा आहे, तसा जपणूक झालेली नाही आणि महिलांचे पण तसे काही प्रश्न आहे. तर महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही असं काय योजना वगैरे किंवा असं काय प्लॅनिंग वगैरे काय केलेलं आहे का तुम्ही?
आता जेव्हा महिला नगराध्यक्ष हे आरक्षित होतं तर महिलेच पहिलं कर्तव्य आहे की महिलांसाठी काम केलं पाहिजे. तर काय काम केलं पाहिजे? आज आपण नगरपालिकेच्या जरी आपण गृहिणी असलो तर नगरपालिकेचं जे येणारं पाणी आहे ते वेळेवर येतं का आणि ते पुरतं का, किती तास यायला पाहिजे, ह्याच्यावर अभ्यास झाला पाहिजे.
बरोबर.
परत गटारी असतील, त्या आपल्या पाऊस पडले की त्या गटारीचं पाणी आपल्या दारापर्यंत यायला लागले, ह्या अशा अनेक समस्या. आता प्रत्येक महिला जॉब करू शकत नाही, ऍटलिस्ट घरात बसून ती पैसे कमवू शकते, तर त्याच्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून असेल, त्यांना कर्ज स्वरूपात नगरपालिकेतून एक प्रोव्हिजन असते तर ते देणं, जसे संतांचं स्मारक करणं, त्याचं साहित्य जतन करणं, त्याचे ऍप्स तयार करणं, हे सगळं माझं विजन आहे आता सध्याच्या घडीला.
महिलांसंदर्भात. हा हा.
ज्या घरी बसलेल्या महिला आहेत आपल्या, तर त्यांच्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून असेल, त्यांच्या हाताला काम देणं असेल, रोजगार देणं असेल, तर बचत गटांना सुद्धा नगरपालिकेकडून कर्ज स्वरूपात काही जर प्रोव्हिजन असतं तर ते प्रोव्हिजन त्या महिलांना मिळवावं अशी माझं एक इच्छा आहे की त्यांना ते मिळावं आणि ते स्वतःच्या पायावर स्वावलंबी व्हाव्यात महिला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. बरोबर.
दुसरी गोष्ट, गटारी आपल्या घरासमोरून जातात, त्या पावसाळ्यात तुंबलेल्या असतात, ते पाणी घरात येतं, त्याच्या अनुषंगाने परत ढास येतात. म्हणजे घर जरी स्वच्छ राहिलं तरी दारातून येणारं घाण ही ते आरोग्याला हानिकारक आहे.
बरोबर.
तसेच ओला कचरा, सुका कचरा, जे देशभर मोदी साहेबांनी हे केलेलं आहे की हे वेगळं वेगळं करून त्याचं विल्हेवाट करा, पण आपल्या मंगळवेढ्यामध्ये किती गाडी येते त्याची, ह्याचा विचार झाला पाहिजे.
हम्म, हम्म.
म्हणजे ह्या अडचणी ह्या महिलांशीच रिलेटेड आहेत असं मला वाटतं.
तर काय विषय आहे की मंगळवेढा ज्या अगोदर महिलाही होत्या, परंतु तसा विकास झालेला नाही. तर मंगळवेढ्यामध्ये जर कचऱ्याच्या गाड्या आल्या किंवा महिलांसंदर्भात काही प्रश्न असतील ते सुटलं पाहिजे. महिलांना विकास म्हणजे रस्ता, खड्डे, लाईट केलं म्हणजे काय विकास नाही आहे. तर एखादा कुटुंब कमकुवत असेल तर त्याला कुठंतरी व्यावसायिक दृष्ट्या आपण त्याला कुठंतरी मजबूतीकरण त्या ठिकाणी दिले किंवा त्याला तसं म्हणजे मदत केली तर कुठंतरी ती सुधारल्यानंतर एखादा वार्ड सुधारू शकतो, वार्ड सुधारल्यानंतर आपला मंगळवेढा सुधारू शकतो. अशा पद्धतीने मॅडम मला सांगा की या मंगळवेढ्यामध्ये महिलांसाठी कुठंतरी शौचालयाची वगैरे अशी काही सोयी नाही आहे वगैरे. आणि दुसरा महत्त्वाचा एक प्रश्न मॅडम की मंगळवेढ्यामध्ये हद्दवाढीचं सध्या हा मोठा एक प्रश्न आहे आणि काही ठिकाणी जे रहिवासी राहतात त्यांच्या नावावरती अजून जागा वगैरे नाही, तर त्याच्या संदर्भात तुमच्या काय भूमिका आहे?
नाही, विषय चालू. आता हद्दवाढीचा विषय हा ज्वलंत विषयच होता, मागच्या इलेक्शनच्या वेळेला पण हाच विषय होता, पण तो काही पूर्णत्वास आलेला नाहीये.
हम्म.
तर हद्दवाढ केल्यामुळे काय होईल, आपली नगरपालिका जी क वर्गात आहे ती ब वर्गात येऊ शकते.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आपल्याला फंड आणता येतील किंवा फंडांचं जास्तीत जास्त पद्धतीनं वाटप करून आपल्याला जास्तीत जास्त मंगळवेढा नगरपालिकेच्या अंडर करता येईल आणि विकासाची कामं करता येतील.
हम्म. हम्म, हम्म. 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 मंगळवेढ्यामध्ये अजून आता तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये आहे, तर मंगळवेढ्यामध्ये अजून कुठली कुठली कॉलेज नाही की जेणेकरून मुलं शिक्षण झाल्यानंतर बाहेर जाण्याचं त्यांना वेळ येणार नाही, की अशा काय कुठले कुठले कॉलेज असतील, मेडिकल कॉलेज असेल, परत इंजिनिअरिंग कॉलेज असेल, अशा बरेच कॉलेज आणि कॉलेज झाल्यानंतर कुठंतरी त्या मुलांना कामाधंद्यासाठी मुंबईला जाता येऊ नये किंवा असं काय तुमचं आहेत का म्हणजे प्लॅनिंग?
नगरपालिकेमधून काम करताना MIDC एक माझ्या डोक्यात आहे. MIDC असावी, जेणेकरून जी आपली मुलं शिकून बाहेर पडतात तर त्यांच्या हाताला पण रोजगार मिळावा. MIDCच्या माध्यमातून असेल. आपल्या मंगळवेढ्यामध्ये लष्करी शाळा नाहीये. जी लष्करी शाळेचं स्वप्न माझ्या आजी सासऱ्यांनी जेव्हा ते नगरपालिकेत काम करणार होते तेव्हा त्यांनी ते बघितलं होतं आणि त्यांच्या डोक्यात होतं की बाबा नगरपालिकेकडून एक लष्करी शाळा आपल्या मंगळवेढ्यामध्ये असावी आणि ते शिक्षण आपल्याला मुलाला देता यावं. आणि अजून सुद्धा काही मी प्रभागामध्ये गेले होते तर तिथल्या शाळेच्या अवस्था इतकी दयनीय होती की तिथं कधी छत पडते किंवा त्या मुलांना कसं बसायचं, पाऊस आले की त्या भिंती फुगत होत्या, अशा पद्धतीच्या शाळा आहेत. तर आज मी आमची अद्ययावत शाळा शिक्षण प्रसारक मंडळाची आहे, जी पहिलीपासून सिनियर कॉलेजपर्यंत आहे. ECS असेल, BA, BSc, BCom सारखे आपण ग्रॅज्युएशन केलेलं आहे. तसेच B pharm, D pharm, म्हणजे इतक्या पद्धतीने ते कॉलेज आम्ही आता डेव्हलप केले. मला असं वाटतं की त्याचा पाया जो पहिली ते चौथी असतो तो पहिला चांगला असणं गरजेचं आहे आणि ते सगळं नगरपालिकेचं काम आहे.
नगरपालिका कशी असावी किंवा त्याचं जी काय जे काय फंड येतो तर कशा पद्धतीने त्याची घटकापर्यंत पोचला जायला पाहिजे, तर अशी काय तुमचे पुढचं प्लॅनिंग आहे का तसं?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, माझे चुलते खासदार मुन्नासाहेब महाडिक हे केंद्रात राज्यसभेवर आहेत आत्ता सध्याच्या घडीला. तर आपल्याला जर फंड, मी जर नगरपालिकेमध्ये जाईन तर मला तो फंड सोपा इझी होईल आणि तो फंड आपल्याला मंगळवेढ्याच्या विकासामध्ये वापरता येतोय.
तो सोपा
देवाच्या कृपेने माझ्या घरी मी आर्थिक स्थिती सुस्थितीत आहे. मला कोणत्याच हव्यासापोटी त्या नगरपालिकेमध्ये जायचं नाही. माझ्या पहिल्यापासून सांगते, मिस्टर नगराध्यक्ष, माझे मिस्टर कधीही ते कारभार बघणार नाही. जर मी झाले नगराध्यक्ष तर तो कारभार मी स्वतःच बघणार आहे आणि स्व डिसिजनच्या पॉवर्स वगैरे मी स्वतःच माझ्याजवळ ठेवणार.
नाही, ही महत्वाची गोष्ट आहे, कारण की नगराध्यक्षपदी जर महिला असेल तर त्या महिलेला त्याच्या संदर्भातली माहिती असावी. मंगळवेढा आहे तर मंगळवेढ्यामध्ये कुठल्या कुठल्या चौकामध्ये काय हे माहिती असलं पाहिजे. मंगळवेढ्याच्या विद्यार्थ्यांना नेमकं पुढच्या भविष्य वाटण्यासाठी काय करायला पाहिजे हे माहिती असणं खूप गरजेची गोष्ट आहे. मंगळवेढ्यामध्ये जे युवा वर्ग आहे त्यांच्यासाठी काय काय गोष्टी केल्या पाहिजे हे पण महत्वाची गोष्ट आहे. त्याशिवाय कुठंतरी समजा की एखादी महिला उभं राहिली, त्या पुरुषांना कारभार सांभाळणं ते योग्य नाही, तर सक्षम महिला असणं खूप गरजेची गोष्ट आहे असं मॅडमचं मत आहे. लास्ट दिवस होता फॉर्म भरायचा आणि तुम्ही फॉर्म भरलेला आहे, परंतु आता असं काही समजतंय की BJP मधून म्हणजे भारतीय जनता पार्टीतून जगताप यांना म्हणजे उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
आता पहिल्यापासूनच आपण पत्रकारांच्या माध्यमातून असेल, पेपरच्या माध्यमातून असेल, तुम्ही माझं नाव बघितले, मी आघाडीवर आहे. तर बघू आता काय होते, वेट अँड वॉच करावं लागेल आपल्याला.
म्हणजे पक्षातून उभं राहणार का अपक्ष असं काय का?
उभी तर राहिली मी.
<laughs> तर हे आपल्यासोबत कदम मॅडम होत्या आणि मॅडम आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.